श्री काळूराम गबाजी थोरवे वडिवले मावळ यांचा मिल्खा आणि मोरिया मित्रमंडळ हरण्या फॅन्स क्लब काणे मावळ आणि धावती काळूबाई प्रसन्न नाथसाहेब प्रसन्न अनुष्का नवनाथ भिसे पठारवाडी.
सुटला सुटला गाडी क्रमांक 4 सुटला आणि 4 मध्ये दोनच गाड्या पळतायत आणि दोघांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल गाडी पळते चौधरवाडीकरांची आणि पड्याल गाडी पळते साखरवाडीकरांची गाडी. अतिशय सुंदर अशी गाडी पळते चिख्या आणि वेगाचा शेवट सर्जाची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 4चा निकाल, 4चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ हिरामन ग्रुप सर्जा या गाडीचा 1 नंबरला विजेता होईल. गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. नक्की 6ला पळली का 7ला पळली बघा, कारण 6ला त्यांचं नाव होतं. 7च आहे का? हा असू द्या.
गड क्रमांक 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली.